आज सब्बिनवाल साहेब व तिरमल साहेब व सर्व या पाचही अधिकारी, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचे आज आम्ही श्राद्ध घातलंय. त्यांना त्यांच्यासाठी जेवण जे असतंय ते जेवण सुद्धा त्याच्या पिंडाला घालण्यासाठी आणलंय आज श्राद्धाचं. त्यांना जे काही साहित्य लागतंय श्राद्ध घालण्यासाठी ते सर्व आपण आज आणून त्यांचा आज त्याच्या कार्यालयासमोर आज श्राद्ध घातलेलं आहे. तरी सुद्धा प्रशासन जागा होत नाही म्हणून सनी आज सगळेजण आम्ही रडून त्यांच्या नावाने बोंबा मारून आज त्याचं श्राद्ध घातलंय. मी रतन जाधव, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा जिल्हा संघटक.
आज आपण या ठिकाणी आंदोलन करत आहे, नेमकं कशा पद्धतीचं आणि का करत आहे?
आज गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळ सिंचन भवन येथे आम्ही अधीक्षक अभियंता सब्बिनवार, समाधान सब्बिनवार, राकेश गुजरे, प्रशांत जाधव, तिरमलवार यांच्या ठिकाणी 150 कोटी रुपयाचा घोटाळा यांनी प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक याच्या कालव्यामध्ये, याच्यामध्ये 150 कोटीचा घोटाळा केलाय. त्या घोटाळ्याचे पूर्ण कागदपत्र आम्ही आमच्या सोबत आमच्यापाशी ठेवलेले आहे. जेव्हा वेळ पडेल तेव्हा आम्ही ते कागदपत्र यासमोर दाखवू. आणि आता आम्ही त्यांना मागितलेली समिती या प्रकारे येथे या प्रकरणावर त्रयस्थ समिती बसून एक कमिटी तयार करून याचा विचार करावा आणि या 150 कोटीच्या घोटाळ्याचा हे प्रकरणाचा उघडकीस आणावा आणि जनतेसमोर आणावा अशी विनंती आम्ही तिरमलवारला एक महिना आधीपासून करत आलेलो आहे. तरी तिरमलवार साहेबांनी याच्यावर कोणत्याच प्रकारे कोणतीच कारवाई केलेली नाही. त्यामुळे आम्ही पुन्हा स्मरणपत्र देऊन त्यांना आणखी भेटून पुन्हा सांगितलं, तेव्हाही त्यांनी कोणती कारवाई केली नाही. ना इलाजाने मला या प्रशासनामध्ये हे भ्रष्टाचार करून हे अधिकारी मेलेत म्हणून असं घोषित करून यांचं श्राद्ध घालण्याची माझ्यावर वेळ आलेली आहे. त्यामुळे आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या कार्यालयासमोर आम्ही सब्बिनवारचं आणि या पाची लोकांचं श्राद्ध या ठिकाणी घातलेलं आहे.
काय नाव?
माझं नाव राहुल वडमारे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष जिल्हा अध्यक्ष.